मुक्ताईनगर तालुक्यातील कुरा परिसरात भुरट्या चोरांनी धुमाकूळ घातला. त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण आहे. मात्र पोलीस प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कुरा या परिसरात दुष्काळजन्य परिस्थिती आहे. यातच या परिसरात भुरट्या चोरांनी धुमाकूळ घातला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीतील वीज पंप व काही साहित्य लंपास करण्याचे काम भुरटे चोर करीत आहे. कुरा येथील शेतकरी प्रल्हाद तुकाराम बडे यांच्या शेतातील वीज पंप चोरी जाऊन वीस हजार रुपयांचे साहित्यही लंपास केले गेले आहे. तसेच इंदुबाई पेंढारकर यांचेही वीस हजार रुपयाचे साहित्य चोरीला गेले आहे. परिसरात काही शेतकऱ्यांचे अशाच प्रकारे चोरी झाली आहे. मात्र त्यांनी पोलिसात जाण्याचे टाळले आहे.
माझ्या शेतामध्ये ही चोरी अशी झाली की हे गाव कुऱ्हापासून शेत माझं दोन किलोमीटर अंतरावर आहे, तरीही मी हे शेत ठोक्यानं केलेलं आहे. तीस हजार रुपये एका वर्षाचा ठोका देत आहे. तरी त्या शेतामध्ये निसर्गानं साथ दिल्या नसताच मी कर्जबाजारी होऊन मी मोटर घेतलेली आहे. तरी दुकानदाराला सांगितलं, बाबा उधार मोटर द्या मला, मला पीक वाचवायचं आहे, पण मी कपाशी आल्यानंतर तुम्हाला पैसे देईल. तरी त्यांच्याकडून मी उधार मोटर आणली आणि दी दोन डिसेंबरला ती मोटर पाईप काटून घेऊन गेले चोरटे. तरी या परिसरात चोरट्यांचा हल्ला जास्ती बसलेला आहे. तरी मी पोलिसांना तक्रार दिली तरी पोलिसांनी मला उत्तर दिले, रात्रीचा चक्कर मारावा तुम्ही.
पोलिसांना माहिती दिली काय संदर्भात?
आणि माझ्या घरी माणूस नसताना मी रात्रीचा चक्कर मारू कशी? हं? तरी माझी आ दोन डिसेंबरपासून तक्रार दिली आहे, तरी मला कोणतीही कारवाई मिळाली नाही.
मुक्ताईनगर तालुक्यातील कुरा परिसरामध्ये शेतक शेतकऱ्यांच्या वीज पंप चोरण्याचे प्रकार या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग हा चिंतेत आणि अडचणीत आलेला आहे. पोलीस प्रशासनाने याकडे गंभीर लक्ष देण्याची मागणी होत आहे. पोलिसांनी या संदर्भात अद्यापपर्यंत शेता शेतकऱ्यांचा पंचनामा करण्यास सुद्धा आलेले नाहीत. मुक्ताईनगर परिसरामध्ये भुरट्या चोरांनी धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे वीज पंप व काही साहित्य लंपास करण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये सुरू आहे. पोलीस प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्या शेतकरी वर्गाकडून होत आहे. न्यूजसाठी रवींद्र गोरेसह मंगेश ढोले.